नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत लाखो बहिणींना KYC करताना प्रचंड त्रास होत आहे. Server Error येत आहे, सर्व्हर डाऊन येत आहे, OTP येत नाहीये, App चालत नाहीये, Document Upload होत नाही, बँक लिंक होत नाही. या सगळ्या प्रॉब्लेममुळे तुमचा पैसा अडकून राहत आहे अकाउंटमध्ये. पण काळजी करू नका, यूट्यूबवर कुठेही शोधण्याची गरज नाही. असा हा तुमच्यासाठी माहितीपूर्वक मी व्हिडिओ खूप रिसर्च करून आणलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सापडून जाणार आहे. तर काळजी करू नका. आज मी तुम्हाला या प्रत्येक समस्येचा खरा कारण आणि 100% खात्रीशीर उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्ही टिकून राहा. अनेक रांगेत लोक लागलेत, पण त्यांना समजत नाही नक्की KYC काय करायचंय. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नाही तर महत्त्वाची माहिती चुकणार आणि तुमचे पैसे अडकून राहणार. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आपण आता पाहणार आहोत पहिला टॉपिक जो आहे थंबनेलमध्ये तुम्हाला दिलेला आहे, ज्यासाठी तुम्ही ह्या व्हिडिओवरती क्लिक करून पाहत आहात की ही माहिती तुम्हाला भेटावी म्हणून. पहिला टॉपिक आहे सर्व्हर एररचा, जो सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम आहे. दिवसभर तर ती लाडकी बहीण योजना government.in ची वेबसाईट तर चालतच नाहीये आणि रात्रीही चालत नाहीये. माझ्या बहिणींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, मी विनंती करत आहे, मी गेले ज्या दिवशी KYC declare झाली त्या दिवशीपासून आज अखेर रात्रभर झोप न घेता KYCचा कंटिन्यू फॉलोअप घेत आहे, KYC साठी चेक करत आहे, पण सर्व्हर अद्यापही डाऊन आहे. सर्वात पहिला प्रॉब्लेम हाच आहे की सर्व्हर डाऊन आहे. पण हे का होतंय याचं कारण आपण जाणून घेऊया. तुम्ही पण मोबाईलवरती चेक करत असाल आणि तुम्हाला सर्व्हर डाऊनच प्रॉब्लेम येत असेल, पण आता याचं कारण काय आहे पाहूया. कारण एकाच वेळी लाखो लोक KYC करत असतात, सर्व्हरवर लोड वाढतो आणि ॲप क्रॅश होत असतं. मग त्यासाठी उपाय काय आहे हेही आपण पाहूया. ज्यांना एररचा प्रॉब्लेम होतोय त्यांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. रात्री तुम्ही 11 ते सकाळी 8 या वेळेत KYC करायचा प्रयत्न करा. सर्व्हर लोड थोडासा कमी होतो आणि मोबाईलचे कॅश व डाटा क्लिअर करा. मोबाईलची मेमरी तुमची थोडीशी जास्त असते, ती तुम्हाला माहीत नसतं, तुम्ही डाउनलोड होत नसतं किंवा वेबसाईट चालत नसते, यासाठी डाटा थोडासा कमी करा.
जो लागणार नाही असा डाटा, जो उपयोगात येणार नाही अशा गोष्टी डिलीट करा, म्हणजे तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. दुसरा म्हणजे फास्ट इंटरनेट वापरा. मग वायफाय असेल तर अतिउत्तम. ज्या ठिकाणी वायफाय चालत असेल अशा ठिकाणी तुम्ही हा प्रयत्न करू शकता. मोबाईलमध्ये जे प्रयत्न करू पाहत आहेत, मग सतत रिफ्रेश करा. सतत रिफ्रेश करत राहतो आपण, पुन्हा चालू झाली आहे का, तर सतत करू नका, तर किमान 2 ते 3 वेळाच तुम्ही रिफ्रेश करून KYC करायला सुरुवात करा. आता आधार लिंक प्रॉब्लेम, अनेक बहिणींचे आधार बँक खात्यांची लिंक नसतात, त्यामुळे KYC fail होते. बघा, आधार लिंक नसेल KYC fail होते. कोणी म्हणतं माझा मोबाईल नंबर अपडेट नाही, जुना मोबाईल नंबर आहे, नवीन नाहीये, तर तुम्ही KYC करायला गेला तर हा तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. तर त्यावरही उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आधार बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा, आणि जर ते तुम्हाला शोधण्यासाठी किंवा तपासण्यासाठी काही अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला एररचा प्रॉब्लेम येतोय का हाही कमेंटमध्ये सांगा. जर आधार लिंकसाठी प्रॉब्लेम असेल, उदयच्या UDAIच्या वेबसाईटवरती जाऊन मोबाईल लिंक करून घ्या. आणि दुसरं म्हणजे बँक पासबुक तुमचा प्रॉब्लेम असेल तर बँकेत जाऊन तो फॉर्म भरून द्या, नंबर लिंक करून घ्या. आणि एकदा लिंक झाल्यावर KYC करायला लगेच जाऊ नका बहिणीनो, 24 तासमध्ये ते अपडेट होत असतं, त्यामुळे लगेच KYC करायला जाऊ नका. मग कुठेही आधार सेंटरमध्ये जरी तुम्ही नंबर लिंक करायला गेला तरी 24 तास थांबा, त्यानंतर तुम्ही तुमचा आधार अपडेट बँकेशी करायला जावा. आता मोबाईलमध्ये ॲपच बिलकुल चालत नाहीये असेही लोकांनी मला कमेंटमध्ये विचारलं, ॲपच उघडत नाही, यावर काय उपाय आहे? मोबाईलवाल्यांच्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे की ॲप प्ले स्टोअरमधून ॲप हे अपडेट करा. अपडेट केलं तर तुम्हाला हे व्यवस्थित ॲप चालेल. आणि मोबाईलचे सॉफ्टवेअर अपडेट करा, मोबाईलचे स्पेस मोकळा ठेवा थोडासा. जमत नसेल तर ह्या गोष्टी तुम्हाला शेजारच्या CSC महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली लाडक्या बहिणीची eKYC करून घ्या. आता आपण पाहणार आहोत बहिणीनो, OTP अजिबात येत नाही अशाही महिला आहेत की कोणताही आधार लिंक करायला गेलो किंवा बॅलन्स चेक करायला गेलो आपण पोस्टाच्या खात्याचा तरी OTP येत नसतो, तर काय प्रॉब्लेम असतोय हेही इथे जाणून घ्या. OTP न आल्यामुळे खूप बहिणी त्रस्त झालेले आहेत, यावर देखील उपाय आहे बहिणीनो. मोबाईलमध्ये मेसेज इनबॉक्स तुमचे फुल असतात. माझ्याकडे कस्टमर येतात, माझं स्वतःचं ई सेवा केंद्र आहे, पण महिला येतात पण त्यांचे मोबाईल जवळजवळ पहिला घेतल्यापासून मोबाईल विकत आज अखेर त्यांच्या मोबाईलमधले मॅसेज डिलीट झालेले नसतात, त्यामुळे नवीन OTP सोडायला जात असताना त्यांना OTPच जात नसतो. हा प्रॉब्लेम मी कंटिन्युअस डेली पाहत आहे. तर महिलांना काळजीपूर्वक बघा, मोबाईलमधले अनावश्यक मॅसेज डिलीट करा अगोदर आणि मग तुम्हाला OTP येईल. आणि तरीही नाही झालं तर सिम कार्ड दुसऱ्या मोबाईलमध्ये घाला आणि नेटवर्क लो असेल तरी तुम्हाला दुसऱ्या जागी प्रयत्न करावा लागेल. समजा ज्या ठिकाणी तुमचं नेटवर्क चालत नसेल अशा ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तरीही तिथं तुम्हाला OTP येणार नाही, एरर येतील, असे प्रॉब्लेम्स होत राहतील. तर जिथं तुमच्या गावामध्ये जिथं नेटवर्क आहे, चांगला टॉवर चालत आहे, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन ही KYC करा. तरीही नसेल चालत तर आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर तपासा की आपल्याकडे जो मोबाईल नंबर आहे तोच आधारला लिंक आहे का, एकदा चेक करा, नजर टाका. आता आपण पाहणार आहोत दुसरा टॉपिक जो Document Upload होत नाहीयेत. कारण Document Upload करत असताना एरर येतोय, का येतोय हेही आपण पाहूया. कारण फाईल साईज जास्त असतो किंवा फॉर्मॅट चुकीचा असतो. फाईल JPG असते, JPG असते, JPEG असते आणि जे जे तिथं सांगितलेलं असते आपल्याला डॉक्युमेंटमध्ये JPG किंवा PDF मध्ये ठेवा, तर ती फाईल त्याच त्यांच्या कंडिशनमध्येच ठेवावी लागते आणि फाईल कमीत कमी 200 KB पेक्षा कमी साईजमध्ये पाहिजे. मग यासाठी तुम्ही ऑनलाईनवरून ती रिसाईज करून मग तुम्ही अपलोड करू शकता महिलांना. तर हे झालं तुमचं Document Upload करण्यासाठी काळजी घेण्याची गरज आहे. आता तुम्ही एक काळजी घ्या की मोबाईलच्या ऐवजी खास करून तुम्ही CSC मध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन KYC केली तर फार बरं होईल. कारण तुम्हाला काही गोष्टी टेक्निकल माहीत नसतात, त्यामुळे तिथे तुमचे 50 रुपये घेतील पण ती KYC व्यवस्थित होऊन जाईल. महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना, बँक लिंक तुम्हाला फेल दाखवत असेल, बँकेत प्रॉब्लेम येत असेल, बँकेला मोबाईल नंबर लिंक नसेल, आधार लिंक नसेल तर तुम्ही काय करावं याही विषयी आपण चर्चा करत आहोत. Bank Link Fail म्हणजे काय, तर आधार बँक खात्यात योग्य प्रकारे लिंक नसतं. आता यावर काय उपाय सांगेल, तर आधार कार्ड व बँक खाते हे पहिला तपासा. IFSC code, account number जो आधारला दिला आहे किंवा मोबाईलशी आपण कनेक्ट केलेला आहे बँक अकाउंट तेच आहे का चेक करा. कारण आपले 1 ते 2 कधी 4ही अकाउंट असतात, मग आपल्याला समजत नाही की नक्की अकाउंट कोणतं लिंक आहे. तर हे पहिलं खात्रीपूर्वक तुम्ही तपासा की bank account number, IFSC code आणि आधार लिंक ह्या तिन्ही गोष्टी एक आहेत का? ज्या नंबरला पाहिजे त्याच नंबरला अकाउंट लिंक आहे का हे चेक करा. दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये लिंक करून पहा. एकदा लिंक झाल्यावर 24 तास थांबा पुन्हा. आणि जर तुम्हाला पैसे जमा होत नसतील एका अकाउंटला तर दुसऱ्या बँक खात्याशी तुमचं अकाउंट लिंक करून पहा. आणि जर लिंक केल्यानंतर किमान 24 तास थांबा आणि मगच पुन्हा तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे येऊ शकतात. तर मंडळी, हे सर्व प्रॉब्लेम्स माझ्या लाडक्या बहिणीने हे सर्व प्रॉब्लेम्स तुम्हाला येत आहेत, मला येत आहेत. तर तुम्हाला जे काही मी उपाय सांगितलेत ते तुम्ही सर्व पाळा. आता बघा, SERVER ERROR असो किंवा OTP problem असो किंवा डॉक्युमेंट अपलोडचा फेलचा एरर असो, योग्य पद्धतीनं काम केलं तर तुमची KYC नक्की होणार आहे. मग तुम्हाला कोणता यूट्यूबचा व्हिडिओ पाहण्याची गरज नाहीये, कुठे जाण्याची गरज नाहीये आणि कोणाला विचारण्याचीही गरज नाहीये. कारण हा व्हिडिओ मी खास रिसर्च करून बनवला आहे. लोकांचे काय प्रॉब्लेम आहेत हे मला समजलं आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्व बहिणींना नक्की शेअर करा, कारण प्रत्येक घरात प्रत्येक बहिणीकडे ही समस्या आहे. आणि हा व्हिडिओ जास्त बहिणींना शेअर करा, कारण सोशल मीडियावरती वेळ घालवत आहेत बहिणी KYC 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 करण्यासाठी, पण ते काही तळागाळापर्यंत पोहोचत नाहीयेत. तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ पाहून त्यांना KYC करून घेण्यासाठी मदत होईल. आणि तुम्हाला असे जे थंबनेलवरती मी प्रॉब्लेम दिले आहेत तसा प्रॉब्लेम येत असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावरती सोल्युशन देईल. मला धन्यवाद की आत्तापर्यंत तुम्ही खूप सहकार्य केले माझ्या लाडक्या बहिणींनो, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केला आहे. पुरेपूर माझं कष्ट इथे दिलं आहे. तर तुम्ही आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जेव्हा कधी KYC कधीही चालू होऊ दे, अपरात्री चालू होऊ दे, त्यावेळेस माझा व्हिडिओ पडेल. पण तुम्ही त्याआधी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळेल. आणि तिथं असलेलं बटन जे आहे ते बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून पहिल्यांदा सगळ्यात तुम्हाला व्हिडिओ आलेला समजेल. म्हणजे तुम्ही स्वतः मग मोबाईलवरती वगैरे कुठेही KYC करून घेऊ शकता. आता हा प्रश्न आहे की महिलांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला KYC करायला कुठे जायचे हेच कळत नाहीये. बरेच महिला रांगेत आहेत, बऱ्याच महिला पैसे देतात इकडे तिकडे. असं काही करू नका. तुमचे प्रॉब्लेम्स कमेंटमध्ये सांगा, त्यावरती मी तुम्हाला उपाय सांगत जाईन.
आणि लाडक्या बहिणींनो, काळजी घ्या. KYC करत असताना जसे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरताना फसलात अनेक वेळा, तसं आता KYC करताना फसू नका. एकच हे काम आहे, जर हे काम तुम्ही व्यवस्थित केलं नाही तर पुन्हा पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावरती येईल, कारण सरकार तुमचा करेक्ट कार्यक्रम लावणार आहे. मग महिलांनो, तुम्ही KYC करताना काळजी कोणती घ्यायची यासाठी माझा पुढील व्हिडिओ पहा, म्हणजे ते नोटिफिकेशन दाबून ठेवा बेल आयकॉन, जेणेकरून तुम्हाला पुढचाही असाच एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन येणार आहे तो समजला जाईल. आणि धन्यवाद देते की आतापर्यंत मला 5 ते 6 लाख लोकांनी या चॅनलला माझ्या मदत केली आहे आणि खूप तुमचं सहकार्य लाभलं आहे. इथून पुढेही लाभू दे आणि मी असंच तुमच्या काळजीपूर्वक जे तुमचे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. चला तर महिलांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुखी राहा, समृद्धी राहा. धन्यवाद.